आज मी तुमच्यासोबत पराठ्याची मस्त अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. याला तुम्ही प्रोटीन रिच पराठासुद्धा म्हणू शकता. त्यासाठी एका पॅनमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि एक वटी सोयाबीनच्या वड्या असतात ना त्या घातलेल्या आहेत. आणि पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि वरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं हे सोयाबीन आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. आता सोयाबीन मस्त भिजलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. बारीक वाटलेले सोयाबीन एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि यामध्ये मी पनीर किसून घालते, म्हणूनच मी याला प्रोटीन रिच पराठा म्हटलेलं आहे. मी जेवढं पनीर घेतले तेवढंच सोयाबीन घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं आलं किसून घालायचं आहे. मसाल्यांमध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा चाट मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पराठ्यांसोबत खाण्यासाठी एक चटणी बनवायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आले, अर्धा चमचा जिरे, पाव वाटी आलू भुजिया, 3 चमचे दही घेतलेले, याऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, 2 हिरव्या मिरच्या, 3 बर्फाचे तुकडे, चवीनुसार मीठ, हे सगळं घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण जे पनीर आणि सोयाबीनचं मिक्सचर तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, भरपूर कोथिंबीर घालायची आहे. जेव्हा आपण पराठे बनवणार आहे त्यावेळी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं, आपल्याला चपातीपेक्षा एकदम मऊ पीठ मळून घ्यायचं आहे पराठ्यांसाठी. त्याची एक पारी बनवून घेतलेली आणि त्यामध्ये भरपूर मी स्टफिंग भरलेले आहे. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही स्टफिंग भरू शकता. आणि पीठ लावून आधी आपल्याला हाताने पसरून घ्यायचं आहे आणि नंतर मग लाटण्याच्या मदतीने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तवा गरम करायला ठेवलेला, त्यावरती पराठा घातलाय आणि तूप लावून गोल्डन ब्राऊन रंगावरती हा पराठा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर गरम गरम आपला पनीर आणि सोयाबीन पराठा तयार आहे आणि त्यासोबत चटणी, आहा अप्रतिम कॉम्बिनेशन. ही सोयाबीन पनीर पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.